सारे जहां से अच्छा हिंदोस्तां हमारा हमारा, सारे जहां से अच्छा हिंदोस्तां हमारा हमारा, सारे जहां से अच्छा। कुर्बानियों के किस्से लिखते लहू की धारा धारा, सारे जहां से अच्छा हिंदोस्तां हमारा हमारा।
तुम्हा आम्हाला लाभलं, त्याला आज अठ्याहत्तर वर्ष झाली आणि या स्वातंत्र्याचा उपभोग आपण घेतो आहोत. अत्यंत खुल्या आणि विस्तीर्ण प्रदेशामध्ये आमच्या कलागुणांना आणि बुद्धिमत्तेला, गुणवत्तेला वाव देण्याची एक नामी सुसंधी तुम्हा आम्हाला प्राप्त झाली. थोर पुरुषांनी या भारत भूमीच्या स्वातंत्र्य समररूपी यज्ञ स्थंडिलामध्ये आपल्या प्राणांच्या आहुत्या दिल्या. सार सर्वस्वाची राख रांगोळी केली, कुटुंबाची राख रांगोळी केली, यत्किंचितही स्वसुखाचा विचार केला नाही. केवळ घेऊन या स्वातंत्र्य दिन महोत्सवाचा आपण मंगलारंभ करूया. करिता समस्त मान्यवरांना विनंती आहे की त्यांनी प्रतिमांचं पूजन आणि हारार्पण या ठिकाणी करावं.